पहिल्यांदा माझं म्हणणं असं आहे की तिथे मुख्यम कुठल्या तरी मंत्र्यांनी फोन केला अशी परिस्थिती आहे अग्रवाल नावाचा जो बिल्डर आहे त्याची पार्टनरशिप कुठल्या कुठल्या राजकीय पक्षांबरोबर आहे आणि कुठल्या कुठल्या राजकीय मंत्र्यांबरोबर आहे किंवा कुठल्या राजकीय मंत्र्याचे पैसे त्याच्यामध्ये अडकले गुंतवले गेलेले आहे त्याच ते त्यांनी चौकशी करावी आणि त्याची चौकशी करून त्याच्यापैकी कोणी फोन केला हा असताना पोलिसाला विचारावं त्या ठिकाणी दुसरं आहे त्या ठिकाणी की ॲक्सिडेंट ह्या वाढत चाललेल्या आहेत तेव्हा तो जोनायला आहे म्हणून त्यांना असताना कमी शि सजा असा जो आता नियम आलेला आहे तो नियम माझ्या अंदाजानं शिथल केला पाहिजे कार ऍक्सिडेंट साठी उरलेल्या ह्याच्यासाठी मला तर एक तसं का तसा त्या ठिकाणी अशी प्रकरणं मला तर बरीच घडतात आहेत पण वर्तमानपत्र टी व्ही वाले करतात पण कोर्टाकडून तेवढा सेन्सेशन त्या ठिकाणी दिसत नाही अशी परिस्थिती आहे आणि कोर्टाना सुद्धा आम्ही असं तर विनंती करतो की हा आता एक सेन्सेटिव्ह मुद्दा होत चाललेला आहे त्याच्या विरोधात कोर्टाने सुद्धा कडक निर्णय घेतला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानलो दुसरं जेवढे बार आहेत त्या सगळ्या बारधारकावरती लायसन्स मध्येच एक आठ घालावी अठरा वर्षाच्या आतमधल्याला जर बार मध्ये पब पबमध्ये त्यांनी असं एंट्री दिली तर त्याला तीन वर्ष सजा होईल त्याची सगळी लायसन्स त्याचा जप्त केला जाईल आणि त्याला दहा लाख रुपयाचा फाईन केल्या जाईल ही तरतूद त्या ठिकाणी आली की टीनेजरला पब मध्ये आणि बार मध्ये प्रवेश मिळणार नाही अशी ना परिस्थिती